तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत असं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी तुमचं कोकणचं Krish. तर आज दसऱ्याच्या निमित्तानं व्हिडिओ बनवचं केलं आहे. गाडी वगैरे सगळा धुलं आहे, साफसफाई चालू होती. घराकडे सध्या कोण नाही म्हणून पप्पा, मी आणि मम्मी इलो. दसऱ्याच्या निमित्तानं म्हटलं काहीतरी व्हिडिओ करूया म्हणून. आणि आज काहीतरी असं तर तुमका मग व्हिडिओत कळटाला. तरी रांधतं त्यांचं चालू हा रानाप. ते नाही रांधणं.
केले असं पुढे.
ते घासू होय. ते बी रांधता, सगळे काम चालू हा. आणि हत्यारा पूजाक लायली आहेत, तोपर्यंत पप्पा पूजा करतात. मग गाडयेची पूजा करूया. आज देवांची लग्न आणि आरोशी कमी जातो, आरोशी देवांची लग्न वगैरे जातात आणि सकाळ जातात. त्याच्यामुळे कोणती इलो वाटता देवा इलो वाटता, अंदाज मारताय मी अंदाज. देवा इलो माका माहिती होता. गाडी धुवून आणली चकचकीत, वाळीत गेलो. गाडी बघा कशी चकचकीत दिलं. हर्षी का पाणी लायला तो आज लायलं. आता गाडी आमची धुली हा, मी असं धुलय. आता फक्त गाडी एक ची पूजा केली का आली. निमार खूप पडला, पाऊस पडता निमार पडता, काहीच कळणार ना, सगळा मिक्स वातावरण हा. आणि मी केस कापल्यामुळे वेगळंच जरा दिसतंय. टक्कल कसं केस कापल्या ना आडू मी माझा चार्जर आडूक नाही, माकाच माहिती. सगळं गडबडी दिल्याबद्दल सगळा चार्जर वगैरे स्टिक बिक सगळं विसरून दिलो, नाहीतर हत्यार गावला असता कामाक. म्हणजे आम्ही कापूक नाही कापूक जातो. कसा नाही कापतो तो बघूया तुम्ही. मी कधी बघूक नाही नाही कापताना, खूप वेळा येईल पण असं बघूक नाही.
तर तुम्ही बघल्यात कशा प्रकारे नया कापतात आणि कशा प्रकारे हाडतात वगैरे.
असं असतं. हा, ते सारखे हा. असं आहे.
असं असतं की नया कापताना बोलता कामा नाही.
बोलाच्या आधी हाडू.
बोलाच्या आधी हाडू आहे म्हणून मी उग्गी रवलं की माका काय तर माहिती नाही होता.
ते पुरल्या पुरे.
तरी बानूचा आता अजून थोडा काम हा, तुमका व्हिडिओच्या माध्यमातून दिसताला.
सुट्टी होती नंतर.
आमका सुट्टीचं काय नाही, आम्ही आमचं.
आदली बदली काहीतरी ऍडजस्ट करणार तरी माणूस तरी होय ना, माणूस आहे ना ऍडजस्ट करणार गावची. बांधला डिझाईनेबल दोरी बांधली का काम.
पण ती देवाच्या कुटुंब बरी आहे नाही रे?
हो.
ती बा बरी आहे.
गेल्या वर्षा नाही घालतो.
इले बाणांचा दोरी काढून दिली, काय करू?
का?
बाबू काय गेलो पेट्रोल.
खयचो बाबू काय?
इतके बाबू.
चला बांधली.
ओ.
आम्ही नया बांधतलो नया. हेका म्हणतात नया. तुमच्याकडे अशा प्रकारे केला जातो तर आमका नक्की सांगा. अशा प्रकारे आम्ही नया ठेवतो.
हा, सकाळ.
काढले काढले.
कुठे बस स्टँड नाही ते कुठे?